मानकापुरातून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. पती आणि पत्नीतील किरकोळ वादाने पत्नीचा जीव घेतला आहे. फोनवर बोलण्याच्या कारणावरून झालेल्या वादानंतर पतीने पत्नीचा गळा दाबून खून केल्याची धक्कादायक माहिती पोलीस तपासात समोर आली आहे. मानकापूर पोलिसांनी आरोपी पतीला अटक केली असून पुढील तपास सुरू आहे. नागपूरच्या मानकापूर रिंग रोड परिसरातील न्यू गांधी लेआउटमध्ये राहणारी एकोणीस वर्षीय राणी सुनील यदुवंशी हिचा चौदा नोव्हेंबरच्या मध्यरात्री खून झाल्याची घटना समोर आली आहे. रात्री दोन ते तीन वाजताच्या दरम्यान तिचा पती सुनील नारायण यदुवंशी घरी परतला तेव्हा राणी ही फोनवर कोणाशी तरी बोलत असल्याचे त्याच्या लक्षात आले. यावरून दोघांमध्ये वाद झाला. वादाच्या रागातून सुनीलने पत्नी राणीला थापड मारली. राणीनेही प्रत्युत्तरात थापड मारल्यामुळे सुनील संतापला. त्याने मनात राग धरून पत्नीचा गळा दाबून खून केला. या घटनेनंतर सुरुवातीला मानकापूर पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद झाली. मात्र मेयो हॉस्पिटलमध्ये झालेल्या शवविच्छेदनात मृत्यू हा गळा दाबल्याने झाल्याचे स्पष्ट झाले. यानंतर मृतक राणीचे मोठे वडील तुलाराम यादव यांच्या तक्रारीवरनं पोलीस उपनिरीक्षक पोकरकर यांनी आरोपी सुनील याच्या विरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. आरोपीला पोलिसांनी ताब्यात घेतले असून पुढील तपास सुरू आहे.
याच्यामध्ये दावत लॉन या ठिकाणी एक घटना घडलेली होती. यामध्ये मेयो हॉस्पिटल यावरून आम्हाला पंधरा तारीखला सकाळी माहिती मिळाली की एका महिलेला उपचारासाठी आणलेलं आहे आणि ती मयत झालेली आहे. त्यामध्ये आम्ही तात्काळ घटनास्थळी व्हिजिट दिली. सुरुवातीला संशयास्पद असं काही वाटत नव्हतं, परंतु वैद्यकीय अधिकारी यांच्याशी आम्ही जेव्हा चर्चा केली तेव्हा त्यांनी सांगितलेलं आहे की या महिलेचा गळा दाबला असण्याची शक्यता आहे आणि काही वेळानंतर त्यांनी पोस्टमॉर्टम करून आम्हाला कन्फर्म सांगितलं की या महिलेचा गळा दाबून तिची हत्या करण्यात आलेली आहे. आमचा सर्वात पहिला संशय हा तिच्या नवऱ्यावर होता. तिचा नवरा जो आहे सुनील नारायण यदुवंशी यांना आम्हाला सुरुवातीला तपासामध्ये काही सहकार्य केलेलं नाही. तो असं सांगत होता की दुसरे कोणीतरी माझ्या घरी आले होते आणि त्यांनी हे कृत्य केलेलं असावं. त्यामुळे आमचं आमच्यासमोर एक मोठं आव्हान होतं की नवऱ्यानंच हे कृत्य केलं आहे की दुसऱ्या कोणी केलेलं आहे आणि काय कोणत्या उद्देशानं केलेलं आहे. त्याच्यामध्ये तपासामध्ये सगळ्या गोष्टी आम्ही व्हेरीफाय केल्या आणि व्हेरीफाय केल्यानंतर असं लक्षात आलं की ही जी महिला होती, मयत महिला, ही कुणासोबत तरी फोनवर चॅटिंग करायची किंवा बोलायची हे नवऱ्याला माहिती पडलं होतं. तिचा नवरा सुनील नारायण यदुवंशी, वय सव्वीस वर्ष, याच्यासोबत तिचे एक आठ दिवसापूर्वी वाद झालेले होते आणि चौदा तारीखला रात्री दोन वाजता तो जेव्हा घरी आला तर घरी आल्यानंतर ती महिला कोणाशी तरी फोनवर बोलताना दिसली. त्यावरून त्यांच्यामध्ये वाद झाला आणि त्या वादातून त्याने तिची गळा दाबून हत्या केलेली आहे. आरोपीनं गुन्ह्याची याच्यामध्ये कबुली दिली आणि त्याच्यानंतर आरोपीविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्याला अटक करण्यात आलेली आहे. त्याला एकोणीस तारीखपर्यंत माननीय न्यायालयाने पोलीस कस्टडी ठेवलेली आहे दिलेली आहे.